ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
करनूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी व शस्त्रपूजन सोहळा. करनूर तालुका कागल येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षाचे औचित्य साधून कोगनोळी मंडळांतर्गत विजयादशमी उत्सव व शस्त्रपूजन सोहळा करनूर येथील श्री मरियाई मंदिर, शिवाजी महाराज चौक, करनूर येथे शनिवारी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून दत्तगुरू पतसंस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून संजयजी भागवत, कोल्हापूर विभाग सहकार्यवाहक हे उपस्थित होते.
यावेळी बोलताना संजय भागवत म्हणाले की हिंदू समाजात विजयादशमी हा सण म्हणजे शक्तीची उपासना, सत्याचा असत्यावर विजय आणि सज्जन शक्तीचा दुष्ट शक्तीवर मिळवलेला विजय म्हणून साजरा केला जातो. हाच पवित्र दिवस ओळखून पूज्य डॉक्टर हेडगेवार यांनी 1925 साली संघ स्थापनेद्वारे हिंदू समाजाचे संघटन करण्याचं महान ध्येय पुढे ठेवलं. त्या दिवशी प्रज्वलित झालेली ही ज्योत आज शतकपूर्तीकडे वाटचाल करत असून जागतिक शांती, मानव कल्याण आणि हिंदू समाजाच्या शाश्वत उन्नतीसाठी हे संघटन दीपस्तंभ ठरत आहे. त्यामुळे त्या उदात्त प्रेरणेने समाजात सज्जन शक्तीची विराट दर्शन घडवून संघटित भाव जागृत करण्यासाठी विजयादशमी उत्सव व शस्त्रपूजन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. तर निलेश खोत यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आजच्या मितीला असलेले कार्य व भविष्यकाळामध्ये त्या संघाच्या कार्याची हिंदू समाजाला असलेली गरज याबद्दल थोडक्यात विवेचन केलं. यावेळी कागल, कोगनोळी, करनूर, कोल्हापूर, मतिवडे, सुळगाव, हांचिनाळ येथील अनेक हिंदू तरुण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.